शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या नवीन शेतीविषयक व्हिडिओमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मी अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आपली टोमॅटोची गाडी उभा आहे, आपण मार्केटला आता सध्या चाललेलो आहे. परंतु मी या चार दिवसामध्ये पाहतोय बऱ्याच शेतकरी बांधवांचे फोन आहेत, मेसेजेस आहेत की आत्ता तरकारी पिकांच्या लागवडी झालेल्या किंवा करायच्या या संदर्भातल्या जे काय अपडेट आहे ते आपल्या सर्वांना देण्यासाठी म्हणून आपण हा व्हिडिओ आता सध्या करतोय. कारण प्रत्येकाला पर्सनली आपण सांगत बसणार बसणं शक्य नसल्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून हा संवाद आता आपण इथं साधणार आहे. गेल्या जूनपासून जे जे अंदाज आपण दिले, म्हणजे त्याच्या गेल्या वर्षीचे पण देणं पाणी फेडायचं वर्ष आपलं जी सिरीज होती ती पण यशस्वी झाली. त्याच्यानंतर सीझनचे जे आपण अंदाज दिले, काय थोडाफार आठ दहा दिवसाचा जर पिरियड सोडला, फार मंदी तर एकदम टाकून द्यायसारखी तर परिस्थिती आपली झाली नाही, परंतु थोडासा जर पिरियड सोडला तर आता चांगले दिवस सध्या या टोमॅटो शेतीला तरी आपल्याला यावर्षी दिसलेले आहेत, जे की आपण सातत्यानं पुढे येऊन सांगत होतो. आत्ता ज्या मा मला काय ज्या काही गोष्टी सांगायच्या आहेत त्याच्यामध्ये पहिली गोष्ट अशी आहे की ज्या ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये ज्या ज्या पिकाच्या लागवडी केलेल्या आहेत निश्चितपणानं त्यांचं भविष्य अतिशय चांगलं आहे, हे मला आता आवर्जून या निमित्तानं सांगायचं आहे. आपण सुद्धा आता आपल्या पंधरा दिवसाच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये उभं आहे, ज्याचं आपण काम चांगलं करून घेतलं आहे. खताचा डोस पडलेला आहे, आपला बुजवटा झालेला आहे, माती लावून घेतलेले आहे, बऱ्यापैकी काम याचं झालेलं आहे. थोडंसं माती लावत लावतच आपल्या तणाचा बुजवटा पण आपण इथं केलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण नियोजन करतोय. आता तुम्ही म्हणाल की तुम्ही हे कुठल्या बेसिसवर बोलताय की बाबा भविष्य चांगलं राहणार आहे, तर मित्रांनो दोन हजार चोवीसच्या शेवटच्या दिवसापर्यंत हे सगळ्याच भाजीपाल्यामध्ये मोठी मंदी बघायला मिळणार नाही. चांगले दर, सन्मानजनक दर आपल्याला निश्चितपणाने मिळणार आहेत, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये नक्कीच खात्री आहे. आता मान्सूनचा जो रिटर्नचा प प्रवास आहे किंवा जो परतीचा प्रवास आहे तो आता सुरू झालेला आहे. आणि तुम्ही जर बघितलं तर सर्वच हवामान जे तज्ज्ञ आहेत त्यांचा अंदाज आहे की येणाऱ्या काळामध्ये पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. आता मित्रांनो तसं बघायला गेलं तर ज्या लागवडी झालेल्या आहेत त्याचं प्रमाण कमी आहे. मधल्या काळामध्ये कुठल्याही पिकाची व अशी लागवड झाली नाही की पुढं जाऊन दर पडतील अशा पद्धतीची परिस्थिती कुठल्याच पिकामध्ये दिसून येत नाही. आणि त्याच्यामुळं जर समजा रिटर्न मान्सून किंवा जर परतीचा प्रवास पावसाचा चालू झाला आणि त्याच्यामुळे मध्ये जर मोठे पाऊस झाले तर निश्चितपणानं येणाऱ्या बऱ्याच दिवसापर्यंत ही तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. तेजी म्हणजे फार मोठी जरी तेजी नसली तरी मंदी पण येणार नाही आणि चांगले सन्मानजनक दर आपल्याला सर्वच भाजीपाला पिकामध्ये नक्कीच पाहायला मिळतील अशी परिस्थिती नक्कीच येणार आहे. आता फक्त आपल्याला धोका कुठं आहे तर आपल्याला जे आता क्षेत्र सोयाबीनच्या खाली रिकामं होईल किंवा तुमचा कांदा काढल्यानंतर जे लाल कांद्याचं क्षेत्र रिकामं होईल, आता उडदाचं क्षेत्र रिकामं झालं आहे आणि हे जे सगळं क्षेत्र रिकामं झालेलं आहे तो वर्ग मात्र निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये भाजीपाला पिकामध्ये येऊ शकतो. आणि त्याच्यामुळं मग त्या पिरियडमधली म्हणजे एका महिन्यानंतरच्या लागवडी ज्या होतील साधारण त्यानंतर मात्र थोडंसं अडचणीची परिस्थिती आपल्याला दिसते. आता त्यावेळेस एक्झॅक्टली लागवडी किती चालू होत आहेत, कुठल्या कुठल्या पिकाकडे किती वर्ग येतोय हा अंदाज ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपण निश्चितपणानं तुम्हाला तो अंदाज निश्चितपणानं आपण देणार आहे. परंतु ज्यांनी टोमॅटो लावलेला असेल यापूर्वी, ज्यांनी काकडी लावली असेल, ज्या ज्या पिकाच्या लागवडी तुम्ही यापूर्वी केलेल्या आहेत की जी पिकं रोपाच्या अवस्थेत म्हणा किंवा एका चांगल्या स्टेजमध्ये तुमच्या प्लॉटमध्ये उभी असतील, मग ती सेटिंगमध्ये असतील, काय थोड्या दिवसात हार्वेस्टिंगला येताना येणार असतील, काय रोपांच्या लागवडी झाल्या असतील, तर अशी जी पिकं आहेत त्यांची तुम्ही शंभर टक्के काळजी घ्या. त्यांचं भविष्य निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये चांगलं राहणार आहे आणि त्याचे चांगले पैसे तुम्हाला भेटणार आहेत. त्याच्यामुळं त्याच्याबद्दलचा जो तुमच्या मनामध्ये जी शंका आहे की पुढं जाऊन काय होणार आहे काय होणार आहे, बऱ्याच वेळा आपण बघतो की हे प्रश्न सातत्याने येत असतात, पंधरा दिवसानं काय, महिन्यानं काय, तर अजिबात डोक्यामध्ये ह्या गोष्टी घेऊ नका, प्रॉपर काम करा. उष्णता वाढते, जुने प्लॉट म्हणजे आता हे डिसेंबरपर्यंत का आपण जे सांगतोय की डिसेंबरपर्यंत चांगले दर राहणार आहेत, त्याच्यामागं कारण असं आहे की जरी रिटर्न मान्सून आता जाताना जसा आपल्याला जूनचा पाऊस अमृतासारखा असतो तसाच आत्ताचा जो पाऊस आहे तो पिकासाठी खूप हानिकारक असतो. कारण सूर्याची किरणं जशी मार्च एप्रिलला डोक्यावर येतात तशीच आता जाताना प परत जाताना तोच सूर्य परत एकदा डोक्यावर येतोय, परंतु जाताना वातावरण कोरडं असतं आणि पावसाळ्यात आत्ता मात्र खाली पाण्याचे जर प्रमाण जास्त असेल, जमीन वलाड असेल, ओली असेल तर निश्चितपणानं ही किरणं ज्यावेळेस थेट येतात त्यावेळेस जी धग जमिनीमध्ये तयार होती, जी वाफा जमिनीमधून बाहेर पडतात, त्याच्यामुळं चालूच असलेले प्लॉट टिकत नाहीत. म्हणजे जी पिकं हार्वेस्टिंगच्या पिरियडमध्ये आहेत ती पिकं मात्र निश्चितपणानं जास्त दिवस टिकत नाहीत, ते प्लॉट लवकर बुरशीजन्य रोगाला बळी पडतात, त्याला मान हे वातावरण पोषक ठरत नाही आणि त्याच्यामुळं ही सगळी पिकं हळूहळू करून तुम्हाला पंधरा तीन आठवड्यामध्ये महिन्यामध्ये संपलेली दिसतील आणि त्या पिरियडमध्ये या ज्या लागवडी आहेत तुमच्या या सगळ्या लागवडी निश्चितपणानं तुम्हाला चांगले पैसे करून देणारे ठरणार आहेत. पाऊस उघडल्यानंतर ज्यावेळेस सगळ्या पिकांचं नुकसान झालेलं तुम्हाला दिसेल त्यावेळेस तुमच्या जे सुरुवातीला चालू होणारे चांगल्या स्टेजमध्ये असणारे प्लॉट मात्र पुढे जाऊन तुम्हाला चांगला नफा देऊ शकतात. त्याच्यामुळं तुमच्या मनामधल्या सगळ्या शंका काढून टाका. ज्या ज्या पिकाच्या तुम्ही लागवडी याच्या आधी केलेल्या आहेत त्या प्लॉटला निश्चितपणाने तुम्ही लक्ष द्या, कारण वातावरण प्रतिकूलच असणार आहे. अनेक गोष्टींच्या अडचणी येणाऱ्या काळामध्ये आपल्यासुद्धा प्लॉटला, तुमच्या माझ्या सर्वांच्या नवीन लागवडी केलेल्या प्लॉटलासुद्धा बरीच मोठी आव्हानं उभी राहू शकतात. जास्तीचा पाऊस होऊ शकतो, जास्तीचा उष्मा तयार होऊ शकतो, त्याच्यातून रोगाचे अटॅक होऊ शकतात. त्याच्यामुळं बाजारभाव तुम्ही लावले म्हणजे तुम्हाला मिळणार असं थोडंसं लक्षात घेऊन तो विषय आता सोडून द्या आणि व्यवस्थापनाचा जो विषय आहे तो विषय तुम्ही महत्त्वाचा डोळ्यासमोर ठेवा आणि चांगल्या पद्धतीचं नियोजन या महिनाभरामध्ये, कारण हा एक महिना आहे सप्टेंबरची, आता ऑक्टोबर हिट जी असती ते सप्टेंबरच्या मध्यापासून सुरू होती, ते ऑक्टोबरच्या मध्यापर्यंत असते आणि हा सगळा पिरियड तुम्हाला एक महिना तीस दिवस आटीतटीचा निर्वाणीचा सगळा काळ असणार आहे. पिकांना ज ज जगवण्यासाठी आव्हानात्मक असणारा हा काळ आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन शेतामध्ये करावं लागेल, प्रॉपर तुम्हाला काम करावं लागेल. बुरशीजन्य रोगाचे अटॅक खूप होऊ शकतात, प्रॉपर त्याच्यावर काम करावं लागेल, तर एक चांगलं उत्पादन या वातावरणामध्ये घेऊ शकतात. जूनच्या लागवडीचं वातावरण वेगळं आणि आत्ताच्या लागवडी ज्या झालेल्या आहेत त्याचं वातावरण वेगळं असतं मित्रांनो. त्याच्यामध्ये उत्पादन क्षमता आपण खूप मोठ्या प्रमाणावर घेऊ शकतो. कोरड्या वातावरणामध्ये, अतिशय आल्हाददायक वातावरणामध्ये आपण जून जुलैला पिकं घेत असतो, परंतु आजची परिस्थिती बघितली तर प्रचंड उष्मा असणार हे वातावरण आहे. त्याच्यामध्ये अजून पाणी पाऊस पडला तर तव्यावर पाणी मारल्यासारखी धग जमिनीमध्ये सुटत असते आणि त्याच्यामधून पिकाला ते पोषक राहत नाही. त्याच्यामुळं बरंच काम करावं लागणार आहे, बऱ्याच गोष्टी काळजी घ्यावं लागणार आहे. त्यावेळेस एक चांगलं भरघोस उत्पादन तुम्ही तुम्ही शेतामध्ये घेणार आहे. त्याच्यामुळे मला ही माहिती आजच्या घडीला तुम्हाला देणं महत्त्वाचं वाटलं. उद्या परवापासून जोराचा पाऊस सुरू होतोय, तसं झालं तर आधीच रानं र जी क्षमता आहे पाणी हे करायची ते संपलेले आहे. बऱ्याच ठिकाणी पाणी लागायची परिस्थिती तयार झालेली आहे आणि त्यात हे जर पाऊस झाले तर जुने सगळे प्लॉट एका वटात म्हणजे एका चुटकेसरसे सगळे प्लॉट संपतील, वडून येतील, त्याचे हार्वेस्टिंग लवकर होतील आणि ते प्लॉट एका महिनाभरामध्ये संपतील, अशी सगळी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं पॉझिटिव्ह राहा. आत्तासुद्धा जर पाऊस चालू झाला तर लवकर लागवडी होणार नाहीत. आता पुन्हा जर पाऊस चालू झाला तर वापसा येणार नाही, लागवडी होणार नाहीत आणि येणाऱ्या काळामध्ये महिनाभर तरी पुन्हा फार मोठ्या प्रमाणावर लागवडी होण्याचा अंदाज आपल्याला समोर दिसत नाही आणि त्याच्यामुळं एक महिना लागवडी थांबतील, झालेल्या लागवडी पण मर्यादित आहेत आणि वातावरण पण प्रतिकूल आहे. अशा सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर जी दराची परिस्थिती आहे ते चांगली राहू शकते अशा पद्धतीचं आपलं प्रिडिक्शन आहे. त्यातच टोमॅटोसारख्या पिकाचं बघितलं तर जाताना मान्सून अजून कर्नाटकमध्ये साधारण दीड महिना अजून राहणार आहे आणि टो हे जे साऊथचे राज्य आहेत या राज्यामध्ये जर मान्सून थांबला, तिथं जर पावसामुळं बरंच पुन्हा डॅमेजेस झाले तर निश्चितपणानं सो सोन्याचा दर आपल्याला टोमॅटोला पुढं जाऊनसुद्धा मिळू शकतो. त्याच्यामुळं त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्या. बऱ्याच जणांना टोमॅटोमध्ये शंका आहे की पुढं काय होतंय, पुढं काय होतंय, तर निश्चितपणानं मंदीचा काळ आता जिथं मंदी यायला पाहिजे होती तो काळ आता गेलेला आहे. त्याच्यामध्ये जर मोठी मंदी येत नसेल आली नाही तर निश्चितपणानं या पुढच्या काळामध्ये सुद्धा मोठी मंदी येणार नाही. त्याच्यामुळं संधीत संधी घेऊन आपल्याला हे सगळं वातावरण पुढं दिसतंय आणि त्या याचा फायदा आपल्या शेतकरी मित्रांना व्हावा म्हणून ही अपडेट आपण घेऊन येतोय. ही कृषी साक्षरता आहे. आपल्याला एखादं पीक लावत असताना बाजारभावाचं असेल, क्लायमेटचं असेल, व्यवस्थ पिकाचं व्यवस्थापन असेल, या सगळ्या गोष्टीवर आपण बोलत राहणार आहे, मार्गदर्शन करत राहणार आहे. त्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. एक चांगलं शेतीतलं एक चांगलं विचारांची देवाणघेवाण आपल्याला आपल्या या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून करायची आहे. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.